श्री शिवशरणी निंबक्का देवस्थान मंदिराचा मी अध्यक्ष नागेश कुंभी चोटे. शिवशरणी निंबक्का देवी माळी समाज माळी समाजातील महान शिवशरणी संत होऊन गेलेले आहेत. या मंदिराचे संस्थापक श्रीशैल नवले असून द हे मंदिर दोन हजार बावीस रोजी गुढीपाडव्याच्या दिवशी प्रतिष्ठापना झालेली आहे. दरवर्षी या मंदिराचे आम्ही पाच दिवस यात्रा महोत्सव साजरा करतोय. या ह्याच्यामध्ये आम्ही चार दिवस प्रवचन असते, एक दिवस मिरवणूक असते. मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य आणि पाच दिवस भक्तांना महाप्रसादाचं आम्ही आयोजन करतोय. ह्या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे माळी समाजातील जे संत, जसे आपल्या महाराष्ट्रात संत सावता माळी होऊन गेलेले आहेत, तसं कर्नाटकात हे शिवशरणी बसवेश्वरांच्या समकालीन आहेत. बसवेश्वरांच्या अनुभव मंडपाचे ते सदस्य हे राहिलेले आहेत. हे या मंदिराचे वैशिष्ट्य आहे आणि येथील सर्व भाविकांचे हे श्रद्धास्थान आहे.
त्याला नवरा म्हणला, ते नवऱ्याला कळालं नाही हे बाई मंत्र घेतलेले आहे, त्याला हे अनुभव यायला महाराज येऊन त्यांना दिसायला, याला दिसेना हेड्याला. मग असं झाल्यावर ते कोण मला एकदा घरी घेऊन गेले. आमचं बायको कोणा संगत तर बोलते, ज्वारी केलं की हे केलं की ते म्हणलं बघू म्हणलं मी. मग गेलं ते बाय केलं. मग ते नवरा सांगितला, हे लक्ष्मण महाराजांचे शिष्य बघा, अवजेकर लक्ष्मण महाराज शिष्य आलेच म्हणलं. मग तेव्हा त्यांनी लक्ष्मण महाराज शिष्य म्हणलं ना, मला ते बसून नमस्कार करून हे केले. म्हणले मग अनुभव सांगाल ते बाई, असं केलं तर महाराज मग समोर आहे. हे सत्य आहे म्हणलो. त्या काळात सखूबाईला बाळंतपण करून गेलेले आहे. हा, आणि बाळंत करून गेलं तर मुलगा झाला तर मुलाचं सगळं साफसफाई करून गेलेलं आहे भगवंत पांडुरंगाने. म्हणलं आपण आज घरात का झालं आलं नाही म्हणलं तर ना म्हण्या ते का नातू आमच्या सुनाला जन्मला एकेचाळीस दिवस आम्ही गाया घराच्या बाहेर येत नाही म्हणतात. एकेचाळीस भगवंत तिथं बाळंतपणीच येऊन बाळंत करून चाललं, त्यांना काय एकेचाळीस दिवस यायचं का नव्हतं का? उगं काय तर एक बोलायचं, सत्य सत्यच आहे. मग ते कोण करा, तिथं भगवंत आला का नाही? सत्य आहे का नाही? तसा गोऱ्या मारताना बी आपल्याला हा सखूबाई, मीराबाई, हा जनाबाई, ते बाईबीला गोऱ्या मारताना ते गुरु नाम दिलेले आहे. नाम देताना गुरु त्यांनी गोऱ्या मारताना विठ्ठल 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 करत ते बाई गोऱ्याला मारत गेले तर त्या विठ्ठल म्हणलेले शब्द त्याच्यात घुसलेले आहे गोऱ्यामध्ये.
मग काय लोक गावातले लोक गोऱ्या चोरून करून घेऊन जाऊ ना, मग ते कमी झाला म्हणून एक सरपंचाला सांगितलं तर माझ्या गोऱ्या चोर आलेला म्हणलं, मग तो काय सांगावा हा जनाबाईला काय सांगू, जनाबाई तू एवढं मोठं सत्संगला जाते, तुझे गोरे कोण चोरले म्हणलं तर कोण, आता त्याला नाही कोण करणार म्हणलं. हा आणि कोणाचं नाव म्हणलं नाही म्हणलं गोरे चोरलेलं ते म्हणलं. मग तेव्हा ते सरपंच बोलून एका झाडाखाली बसून केलं तर ना, मग जनाबाईला म्हणलं गोरे कुठलं कसं बघावं म्हणलं, काय नाही म्हणलं. मग सगळ्या हाताखाली घेऊन त्याला म्हणलं सगळ्या गोऱ्या बघ म्हणलं. काय बघायचं काय नाही म्हणलं, मी गोऱ्या करताना माझा गुरु मंत्र दिलेला आहे विठ्ठल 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 म्हणून, त्या गोऱ्यामधनं विठ्ठल आवाज येतो म्हणलं. असं कुठं होतं का जनाबाई? कलियुगात असं होतं का म्हणलं? होत नाही म्हणलं, हे शक्यच नाही म्हणलं. माणूस म्हणा म्हणलं तर आता माणसाला का ओम नमो शिवाय म्हणा, नारायण म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा म्हणलं, यान ಹೇಳ್ತಾರು महाराज ಹೇಳರ್ ಯಾನ್ ಹೇಳ್ಬೇಕು म्हणते. काय म्हण तोंडाने, हे आपण जिवंत आहे तोंडाने म्हणता येईल ना, ते निर्जीव आहे. गोरे बोलतेत का? तसल्या गोऱ्यामध्ये बी त्यांनी ते बघून काढलं तर ते गोऱ्यामधनं बी विठ्ठल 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 त्या गोऱ्यामधनं विठ्ठल म्हणून आवाज आला. किती ते बाई चोरलेलं नाही तेवढ्यात कानाला ठेवलं तर सगळे जण म्हणले, सगळे सरपंच, सगळे तिथल्या गावचे लोक, जनाबाई मला त्या बाईला नमस्कार साष्टांग केले. किती मोठं भक्ती बघा. कीर्तन मध्ये थोडं ताकद आहे, मी सांगायचं का? नाम सत्य है, गुरु सत्य है, आप जब सत्य हो, तीनों मिले तो विष का अमृत होय. तीन कधी मिळतेच ना तिथं विष गाठला तर बी अमृत होत, घाबरायचंच नाही. मीराबाईला विष गाठला तर बी त्यांनी त्याचं नाम सत्य होत, गुरु सत्य होत, तेव्हा आपण बी सत्य व्हायला पाहिजे. नाम तर सत्यच आहे, कुठलं बी नाव घ्या सत्य आहे, त्रिकाला पाहिजे. पण गुरु सत्य पाहिजेच ना, गुरु सत्य नसलं तर होत नाही. मग गुरु सत्य आहे, नाम सत्य आहे, आपण थोडं सत्य व्हायला पाहिजे. मग सत्य झालं तर काय होतं, तुम्हाला असला अनुभव येतो, मी सांगितले. मग तेच आपल्याला अनुभव नाही आला तर मी काय असलं सांगणार कोण आहेत बघू जगात? कुठला तर एक सांगायचं, भगवद्गीतामधलं कुठला तर एक श्लोक सांगायचं आणि जायचं. ते कोण बघितलेलं आहे का? मग खोटं बोलत नाही. जे सखूबाईला बाळांतपण करून गेले ना, आपल्याकडे एक आपल्याकडे आलाय, हा काल आला त्या काला की ते बायको आलं गरोदर करून तिथं देवी मंदिरमध्ये नवदुर्गा म्हणून सांगत आलं. महाराज एवढं मोठं तूप करून आलंय, नमस्कार करतो, नमस्कार कर करू नका म्हणून मी व्यासपीठ करून होत होतो. तिथं व्यासपीठ आहे. ते आता ओका म्हणलं तर होतो, मी पाय वर करून त्यांना म्हणलं.